तर बघा मैत्रिणींनो, आता गौरी गणपतीचे दिवस अगदी जवळ आलेले आहेत. आपण आता गणपती बाप्पा आणि गौरी यासाठी आपण आता काही घर मिठाई वगैरे बनवतो, काही गोड पदार्थ बनवतो. त्यातलाच हा एक पदार्थ आहे ओल्या नारळाची बर्फी. तर अतिशय अगदी मस्त लागते, चवदार लागते, छान टेस्टीसुद्धा लागते. आणि नारळाची बर्फी ही जी आहे तर ही दिसायलासुद्धा अगदी मस्त देखणीसुद्धा आहे. आता गौरी गणपतीच्या पुढे आपण जे मिठाई मांडतो ही आता बघा एकदम पांढरी शुभ्र अशी टेस्टी अशी ही naralachi Barfi बनते. तर बरेच आपण पदार्थ बनवतो, त्यातलाच हा जर एक प्रकार तुम्ही केला तर अतिशय मस्त असा दिसतोसुद्धा आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी ही बर्फी आपली सहज घरच्या घरी मस्त अशा पद्धतीने जर तुम्ही केली तर मस्त बनते. नक्की तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि अशाच पद्धतीची ही बर्फी बनवा. चला तर मग कशी करायची ती आज आपण पाहूयात. तर पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे नारळ. तर एक नारळ मी फोडून घेतलेला आहे आणि त्याची जी काळी पाट असते तर ती काळी बाजू मी काढलेली आहे आणि बारीक बारीक छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आता आपण काळी बाजू काढताना हे जे नारळ आहे ते थोडासा काळपट होतो किंवा त्याचं काही कण काळे जे आहेत ते या खोबऱ्याला लागतात. तर त्यासाठी आपण आता स्वच्छ एक दोन पाण्याने आपण धुवून घ्यायचे, कारण ही naralachi Barfi जी आहे अगदी पांढरी शुभ्र होण्यासाठी आपल्याला हा नारळ व्यवस्थित असा धुवून घ्यायचा आहे. आता धुवून झाल्यानंतर हे जे छोटे छोटे नारळाचे खोबऱ्याचे जे तुकडे आहेत आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. तर मिक्सरला आपण आता एकदा फिरून घेऊयात. तर मधून मधून चमच्याच्या साहाय्याने थोडंसं खाली वर हलवून घ्यायचं आहे आणि सगळं एकसारखं जेवढं बारीक करता येतील तेवढंही आपल्याला हे नारळ बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा फिरवून झाल्यावरती बघा तुम्ही आता अशा पद्धतीने अगदी बारीक असं हे बारीक करून घेतलेलं आहे, फिरवून घेतलेलं आहे. आता हे नारळाचं किस जो आहे किंवा बारीक केलेले जे नारळ आहे आपण एका वाटीने मोजून घ्यायचं. तर कोणतीही एक वाटी तुम्ही सेट करा, जास्त असेल तर मोठी वाटी घ्या आणि थोडंच असेल तर छोटी वाटी घ्या. तर आता हा जो किस आहे नारळाचा तर मी एक वाटी घेतलेली आहे माप, तर त्याचे 2 वाट्या हे नारळाचा किस भरला आहे. तर आता एका पॅनमध्ये 1 चमचा साजूक तुपावरती हे 2 वाट्या नारळाचा किस जो आहे तो आपल्याला मंद गॅसवरती परतून घ्यायचा आहे. तर 2-1 मिनिट हा नारळाचा किस जो आहे तो परतून घेऊयात.
तर आता हा नारळाचा किस परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत 1 वाटी साईचं दूध. तर 1 लिटर दुधाची साय मी त्यामध्ये घेतलेली आहे आणि बाकीचं दूध आहे. तर जेवढी साय वगैरे आपण टाकू तर त्यामध्ये अगदी खव्याचा फ्लेवर येतो, मस्त दुधाचा फ्लेवर येतो. आणि जर तुम्हाला दुधाचा फ्लेवर त्यामध्ये आवडत नसेल, फक्त नारळाची जर चव आवडत असेल तर दूध अगदी थोडंसं टाका, जास्त टाकू नका. पण दुधाने ही बर्फी अगदी मऊसूत होते आणि पांढरी शुभ्र होते. आता दूध आपण टाकल्यानंतर हे जे नारळाची किस आहे तर तो चांगला आपण परतून घेतला आहे आणि 2 वाट्या नारळाच्या किसासाठी 1 वाटी मी साखर त्यामध्ये घातली. आता हे सगळं जे आहे चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता मंद गॅसवरती हे मिश्रण जे आहे ते चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण वेलदोडे आणि जायफळ पावडर टाकलेली आहे आणि आता हे सगळं आपण आता एकसारखं व्यवस्थित असं मंद गॅसवरती परतून घ्यायचं. आता जोपर्यंत घट्ट गोळा बनत नाही तोपर्यंत हे जे मिश्रण आहे मंद गॅसवरती एकसारखं हलवून घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण घट्ट होतं आहे तोपर्यंत आपल्याला ज्या प्लेटमध्ये आपल्याला बर्फी सेट करायची त्याला चांगलं तूप लावून घ्यायचं आहे. तर मी एक चौकोनी आकाराची माझ्याकडे प्लेट आहे, त्यामध्ये आपण सेट करणार आहोत बर्फी, तर त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. तर आता हे व्यवस्थित असं हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. तर आता एकदम घट्ट झालं आहे असं समजायचं की आपल्याला जर कडक बर्फी हवी असेल तर अगदी त्यातलं पाणी मॉइश्चराईज जर पूर्णतः गेल्याच्यानंतर पुन्हा तुम्ही 5-1 मिनिट एकसारखं हलवून घ्या. आणि अगदी मऊ हवी असेल तर अगदी जर कोरडं झालं की लगेच तुम्ही प्लेटमध्ये काढून घ्या. तर मी लगेच प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि एकसारखं व्यवस्थित असं हे पसरवून घेतलं आहे आणि वाटीच्या साह्याने वरून प्लेन करून घेतलं आहे. आता थोडंसं कोमट झाल्यानंतर ही बर्फी जी आहे आपल्याला चाकूने कापून घ्यायची, व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं, कारण जर घट्ट झाली, थंड झालं की ही वड्या आपल्याला कापता येत नाहीत. तर आता ह्या वड्यांचा आपण आकार कापून घ्यायचा आहे, लहान मोठा जसा आवडत असेल तसा तुम्ही कापून घ्या. आणि हे कडेचा जो भाग आहे तो आपण काढून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी कडेचा भाग काढल्यानंतर पूर्णतः चौकोनी शेपमध्ये या वड्या आपल्या सहज निघतील. तर कडेचा भाग मी काढून घेते आणि आता थंड झाल्यानंतर आपण ही जी बर्फी आहे तर चाकूच्या साहाय्याने आपण आता काढून घ्यायची. तर पूर्णतः थंड झालेली आहे. तर बघा आता हे चाकूने आपण आता हलक्या हाताने काढून घेऊयात. तर सहज ही बर्फी निघते, अगदी पांढरी शुभ्र अशी. थंड झाल्यानंतर अजून कलर त्याचा एकदम पांढरा शुभ्र झालेला आहे. तर सहज ही बर्फी निघतीये आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. त्याची काळी बाजू आपण काढल्यानंतर एकदम पांढरी शुभ्र अशी बर्फी आपल्याला गौरीपुढे मांडण्यासाठी किंवा लग्नामध्ये रुखवतावर मांडण्यासाठी किंवा असंच आपण मिठाई करतो त्यावेळेसुद्धा करण्यासाठी अतिशय चांगला हा पदार्थ आहे. तर बघा, अतिशय सोपी आणि पटकन बनणारी ही naralachi Barfi तुम्ही सहज घरच्या घरी करून पहा आणि सगळ्यांनाच आवडेल. तर बघा, आता आपण एका प्लेटमध्ये ही बर्फी काढून घेऊयात. तर त्यावरती मी पिस्त्याचे छोटे छोटे काप ठेवलेले आहेत. तर बघा, मस्त अशी पांढरी शुभ्र ही naralachi Barfi तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, प्रत्येकाच्या घरात नारळ हा नेहमीच असतो. आपण सणावाराला, पूजेसाठी आपण नारळ आणतो. तर कधीकधी तर आपण सणावाराला आपण जास्त नारळ जेव्हा फोडतो त्यावेळेस ओलं खोबरं घरात बऱ्याच वेळा खूप असतं. त्यावेळेस जर तुम्ही अशी बर्फी जर केली तर मुलांना खाण्यासाठी किंवा घरातल्या मोठ्या माणसांना, वृद्ध व्यक्तींना खाण्यासाठी ही तर अगदी छान असा पदार्थ आहे आणि हा सगळ्यांना आवडणारा आहे, कारण सहज तोंडात टाकताच अगदी विरघळणारा हा पदार्थ आहे. किंवा आता गौरी गणपतीमध्ये समोर मांडण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी 4 वाजता खाण्यासाठी सुद्धा उपयोगाला येतो, मुलांना देण्यासाठी. त्यामुळे पटकन होणारा जो हा पदार्थ आहे, अगदी जसा जसा थंड होईल तसा तसा पांढरा शुभ्र असा त्याचा रंग येतो. तर दिसायलाही देखणा, चवीलासुद्धा अत्यंत छान लागतो. एकदा नक्की अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करून पहा आणि आवडला की नाही मला कमेंट करून पण सांगा. चला तर मग भेटूया तशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.